Kavita Patil रेसिपीजमध्ये आपल्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. कोणीही चुकवू नयेत, सर्वांना उपयोगी अशा अतिशय महत्त्वाच्या तीस हेल्थ टिप्स पाहणार आहोत. टीप क्रमांक एक, दररोज सकाळी सर्वात आधी तुम्ही एक ते दोन ग्लास कोमट पाणी प्यावे. शरीरातील विषारी पदार्थ काढून टाकण्यासाठी आणि पोट साफ करण्यासाठी हे खूप महत्त्वाचे आहे. टीप क्रमांक दोन, जर तुम्हाला वजन कमी करायचे असेल तर सकाळी रिकाम्या पोटी बडीशेपचे पाणी, ओव्याचे पाणी किंवा जिरे पाणी यापैकी कोणतेही एक पाणी प्या. हे पाणी सकाळी रिकाम्या पोटी प्यायल्याने वजन कमी होण्यास मदत होते. टीप क्रमांक तीन, जर तुम्ही भिजवलेले शेंगदाणे वापरत असाल तर तुम्हाला जास्त फायबर मिळते, कारण भिजवलेल्या शेंगदाण्यात जास्त फायबर असते. टीप क्रमांक चार, मेथीदाणे वयाच्या तीस वर्षानंतर जास्त वापरावे. यामुळे शरीराचे सांधे मजबूत राहतात आणि म्हातारपणापर्यंत मधुमेह, रक्तदाब, सांधेदुखी यासारख्या आजारांपासून संरक्षण होते. टीप क्रमांक पाच, लवंग तेलाचे दोन ते तीन थेंब हिरड्या आणि दातांवर लावल्याने दातदुखी दूर होते आणि हिरड्या मजबूत होतात. टीप क्रमांक सहा, कुंभाराच्या काळ्या मातीमध्ये थोडेसे देशी तूप मिसळून सुजलेल्या जागेवर लावा, सूज मुळापासून निघून जाईल. टीप क्रमांक सात, हळदीला मसाल्यांची राणी म्हटले जाते. त्यात अँटीऑक्सिडंट गुणधर्म असतात जे बेसनासोबत त्वचेला एक्सफोलिएट करतात आणि त्वचेला सौंदर्य आणतात. बेसन आणि दुधात हळद मिसळून लावल्याने चेहऱ्यावर चमक येते. टीप क्रमांक आठ, मुलतानी मातीमध्ये दही आणि गुलाबजल मिसळून चेहऱ्यावर लावल्याने चेहऱ्यावरील काळेपणा सहज दूर होतो. हे आठवड्यातून दोन ते तीन वेळा करा. टीप क्रमांक नऊ, चेहऱ्यावर वाफ घेण्यासाठी एक टॉवेल कोमट पाण्यात भिजवून दहा ते पंधरा मिनिटे चेहऱ्यावर ठेवा. असे केल्याने ब्लॅक हेड्स आणि व्हाईट हेड्स निघून जातात. टीप क्रमांक दहा, काळे मीठ आणि भाजलेले जिरे मिसळून दही खाल्ल्याने दह्याची चव तर वाढतेच, पण भा भूकही वाढण्यास मदत होते. टीप क्रमांक अकरा, तुम्ही तुमच्या आहारात तळलेले पदार्थ कमीत कमी खा. यामुळे तुमचे वजन नियंत्रणात राहील आणि ॲसिडिटीसारखी समस्या होणार नाही.
टीप क्रमांक बारा, जर तुम्हाला बद्धकोष्ठतेचा त्रास होत असेल तर मूग आणि मसूर डाळ जास्त प्रमाणात खा. टीप क्रमांक तेरा, लसणाच्या रसात मीठ मिसळून प्यायल्याने पोटदुखी नाहीशी होते. टीप क्रमांक चौदा, चेहऱ्यावरील मुरूम आणि डाग दूर करण्यासाठी कडुलिंबाची पाने पाण्यात उकळून त्याने चेहरा धुवा आणि पाने बारीक करून चेहऱ्यावर लावा. टीप क्रमांक पंधरा, जर तुमची दृष्टी कमजोर असेल तर रोज कच्चे गाजर आणि आवळा खा. गाजर आणि आवळ्याचा रस प्या, यामुळे तुम्हाला खूप फायदा होईल. टीप क्रमांक सोळा, जर तुम्ही रात्रीचे जेवण लवकर केले तर तुम्ही अनेक आजारांपासून दूर राहू शकता. टीप क्रमांक सतरा, तुमच्या तोंडात अल्सर असल्यास जेवणानंतर थोडी बडीशेप चावा, यामुळे आराम मिळेल. टीप क्रमांक अठरा, जर तुम्हाला हिचकी येत असेल आणि ती खूप वेळापासून होत असेल तर वेळोवेळी पाणी प्या, यामुळे उचकी थांबेल. एकोणवीस, जो माणूस घाईघाईने जेवण करतो त्याचे अन्न लवकर पचत नाही आणि तो लवकरच लठ्ठपणासारख्या आजाराचा शिकार होतो. टीप क्रमांक वीस, दिवसभर काम करत असाल तर दुपारी थोडा विश्रांतीसाठी वेळ काढा, कारण ते आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहे. एकवीस, चहा कॉफीऐवजी कोमट पाणी, लिंबू पाणी, ताक, ज्यूस किंवा सूप सेवन करणे आरोग्यासाठी फायदेशीर आहे. बावीस, ज्या स्त्रिया जास्त वेळ स्क्वॅट करतात त्यांची पचनशक्ती मजबूत असते, पायांच्या नसामध्ये रक्ताभिसरण व्यवस्थित राहते आणि स्क्वॅटिंग केल्याने पोटावरील चरबी कमी होण्यास मदत होते. तेवीस, घरात कोणाला गॅसची समस्या असेल तर स्वयंपाकात ओवा वापरायला सुरू करा. चोवीस, वजन वाढत नसलेल्या मुलांना उकडलेले बटाटे खायला द्या. पंचवीस, सकाळी उठल्यानंतर सर्वप्रथम तुमच्या डोळ्यांना हलक्या हाताने मसाज करणे आवश्यक आहे. हे तुमचे डोळे निरोगी ठेवण्यासाठी खूप चांगले आहे. टीप क्रमांक सव्वीस, रोज एक टोमॅटो खाल्ल्याने केस लवकर पांढरे होत नाहीत. टीप क्रमांक सत्तावीस, केसांची लांबी वाढवण्यासाठी कढीपत्ता आणि थोडी मोहरी तेलात शिजवून थंड झाल्यावर हे तेल एका बॉटलमध्ये साठवून ठेवा आणि केस धुण्याआधी एका तासाने मसाज करा. यामुळे केस गळणे थांबते आणि केसांची लांबी वाढते. टीप क्रमांक अठ्ठावीस, मुलांना जास्त वेळ सतत मोबाईल फोन वापरू देऊ नका. यामुळे मुलांची दृष्टी कमकुवत होते आणि डोकेदुखी आणि चिडचिडसारख्या समस्या देखील उद्भवतात. टीप क्रमांक एकोणतीस, कच्चा मुळा खाल्ल्याने मेंदू तीक्ष्ण होतो. टीप क्रमांक तीस, रोज काही वेळ बोटांच्या नखांना एकमेकावर घासल्याने केस काळे होतात.